सर्वप्रथम मी आज <clears throat> माननीय पवारसाहेब जे मारकडवाडी गावामध्ये आले आणि त्यांच्या लोकांनी प्रामुख्यानं मोहिते पाटलांच्या गाव गुंडांनी जे तिथल्या ग्रामस्थाला धमक्या दिल्या, तुमचं सगळं बंद करू, मी शब्द वापरू शकत नाही अशा पद्धतीची भाषा वापरली, मी या घटनेचा निषेध करतो. पवारसाहेब गावात आले, तालुक्यात आले, त्यांनी आले, त्यांचं स्वागत आहे. परंतु ज्या पद्धतीने मोहिते पाटलांनी कारखान्याचे कामगार नेऊन त्या परिसरातील गुंडांना बोलवून मारकडवाडी गावातील ग्रामस्थांना जे धमक्या दिल्या त्याचा मी निषेध करतो. EVM किंवा या विषयावरती आक्षेप प्रत्येक निवडणूक झाली की पवारांच्या आणि त्यांच्या टोळीचा एक ठरलेला कार्यक्रम आहे की जिंकले तर लोकशाही जिंकली आणि हरले तर EVMच्या नावाने रडायचं, अशा पद्धतीचा एक किळसवाना प्रकार मागच्या अनेक वर्षापासून महाराष्ट्र आणि भारत बघतोय. त्यामुळे आज जो काही मारकडवाडीत प्रकार झाला हे खऱ्या अर्थानं तिथल्या नागरिकांना, तिथल्या ग्रामस्थांना, तिथल्या महिलांना ज्या धमक्या मोहिते पाटलाच्या पाळीव गुंडांनी दिल्या त्याचा मी निषेध करतो. येत्या काळामध्ये जर मोहिते पाटलांना संघर्ष पाहिजे असेल तर माळशिरस तालुक्यातला भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता, शिवसेनेचा कार्यकर्ता, अजितदादाच्या राष्ट्रवादीचा कार्यकर्ता, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा कार्यकर्ता मोहिते पाटलांशी संघर्ष करायला तयार आहे. आज ज्या पद्धतीची भाषा मोहिते पाटलांच्या गुंडांनी तिथल्या नागरिकांना वापरली ही अतिशय दुर्दैवी आहे, याचा मी निषेध करतो.
बॅलेट पेपरवर जर का परमिशन दिली तर मी राजीनामा देतो असं जानकर म्हणतायत. निवडणूक घ्यावी, पोटनिवडणूक.
माझं त्या ठिकाणी जानकरांना आणि मोहिते पाटलांनी जे चॅलेंज दिलंय त्यांनी कधीही निवडणुकी लावायची तयारी करावी या ठिकाणी, परंतु निवडणूक ही प्रशासनाने घ्यावी, यांच्या घरचा निवडणूक आयोग नाहीये, त्यामुळे प्रशासनाने निवडणूक घेतली तर आम्ही बॅलेटवर काय त्यांना ज्या भाषेत निवडणूक पाहिजे त्या भाषेत निवडणुकीला आम्ही तयार आहेत. नाही, शरद पवार साहेब ज्यावेळेस तालुक्यामध्ये येणार असं समजलं त्यावेळेस मी पवार साहेबांना त्या ठिकाणी सांगितलं, पवार साहेब तुम्ही माळशिरस तालुक्यात येताय, तुमचं स्वागत आहे. मी जे विकासाची कामं केले त्या मारकडवाडी किंवा तालुक्यामध्ये तेही बघावेत आणि मोहिते पाटलांनी अकलूजमध्ये शेतकऱ्यांच्या लुटलेल्या जमिनी ज्या आहेत त्याची पाहणी करावी. मोहिते पाटलांनी जो 2600 रुपयाचा दर या ठिकाणी माळशिरस तालुक्यातल्या ऊसाला दिलेला आहे त्या शेतकऱ्याला लुटणाऱ्या कारखान्याची पाहणी करावी. शेतकऱ्यांनी कष्टाने उभा केलेला माय मावल्यांनी विषयाची चर्चा घडावी म्हणून अशा पद्धतीने येऊन जे काही आज नंगा नाच मोहिते पाटलाच्या गुंडांनी मारकडवाडी गावामध्ये केला, त्या ठिकाणी महिलांना, तरुणांना, ग्रामस्थांना ज्या धमक्या दिल्या याचा मी निषेध करतो.
ते मारकडवाडीत आतापर्यंत मतदान झालं, आज पवार साहेब येऊन गेले, तुम्ही अजून मारकडवाडीत गेला नाहीयेत का, जात नाही आहात?
मारकडवाडीमध्ये मी जाऊन आलो. मारकडवाडी माझं त्या ठिकाणी तिथून माझं घर 2 किलोमीटर आहे, त्यामुळे रोज लोक माझ्या संपर्कात आहेत. मारकडवाडीमध्ये तिथल्या ग्रामस्थांना घेऊन या ठिकाणी आज पवार साहेबांच्या सभेला जितके लोक त्यांनी तालुक्यातून गोळा केले तरी 500 लोक नव्हते. या ठिकाणी आमची मारकडवाडी सभा इतकी मोठी होईल की पवार साहेबांनी ती लाईव्ह बघावी. मोहिते पाटलाच्या गुंडांनी किती लोकांना अडवलं तर मारकडवाडीमध्ये अशी सभा करू की त्या ठिकाणी तिथली जनता आमच्या सोबत आहे. माळशिरस तालुक्यातल्या सगळ्या जनतेचा मारकडवाडी ग्रामस्थांना पाठिंबा आहे. त्यामुळे यांनी काही केलं तर आम्ही येत्या काळामध्ये मारकडवाडीच्या ग्रामस्थांच्या सोबत आहे.